मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व. पूजा. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्री विष्णूचा आवडता महिना आहे. ह्या महिन्यात लक्ष्मी पूजनासोबत भगवान विष्णूंचीही पूजा केली जाते, त्याचे अगणित पुण्य मिळते. गुरुवारचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. प्रत्येक गुरुवारी श्री विष्णू आणि महालक्ष्मीची पूजा केल्यास घरात समृद्धी, शांती टिकून राहते. या महिन्यात प्रत्येक गुरुवारी लक्ष्मीपूजन करून त्या देवीजवळ तिच्या प्रिय म्हणजे विष्णूचे नाम मुखात राहू दे व त्या देवाची सावली सतत माझ्यावर राहू दे हे मागावे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी लक्ष्मीपूजन करावे, उपवास व्रत करावे, पोथी वाचन करावे. तसेच मार्गशीर्ष महिन्यात श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करणे अत्यंत लाभदायक असते, कारण श्रीयंत्र हे लक्ष्मी नारायणांचे आसन आहे, त्यावर त्यांना विराजमान व्हावेच लागते. म्हणून श्रीयंत्र पूजनास अनन्यसाधारण महत्त्व असते. भगवंताचे नामस्मरण. श्री कृष्ण, श्रीराम, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो नारायणाय ह्या मंत्रांचा जप अत्यंत फलदायी आहे. शक्य असल्यास ह्या महिन्यात श्री सूक्त एक किंवा सोळा वेळा पठण करावे. विष्णू सहस्त्र नामावली, रामरक्षा स्तोत्र, भागवत ग्रंथ, भगवद्गीता वाचावी हे विशेष फलदायी मानले गेले आहे. ह्या महिन्यात तुळशी पूजनाचे विशेष महत्त्व आहे. संध्याकाळी तुळशीला दिवा लावून ओम नारायणाय नमः म्हणत प्रदक्षिणा करावी. मार्गशीर्ष हा दान पुण्याचा महिना मानला जातो. या महिन्यात केलेले जप, तप, दान अनेक पटींनी फळ देतात असे शास्त्र सांगते. ओम नमो भगवते वासुदेवाय.